नवीन शासकीय मुलींचं वसतिगृह सुरगाणा इथल्या 25 ते 30 मुली वसतिगृहातील असुविधा तसंच नवीन वसतिगृहासाठी अधीक्षकेची तात्काळ नेमणूक करावी यासह विविध मागण्यांसाठी सुरगाणा इथून रणरणत्या भर उन्हात पायपीट करत मुलींचा मोर्चा हातात मागण्यांचं फलक घेत कळवणच्या प्रांत कार्यालयाकडे निघाला होता. हा मोर्चा बुबळीजवळच्या उमरेमाळ येथे पोहोचला. त्याचवेळी तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांना माहिती देण्यात आली. त्यांनी तात्काळ दखल घेत उमेरमाळ येथे जाऊन मुलींच्या विविध मागण्यांचं निवेदन स्वीकारलंय. यामध्ये गेल्या 5 वर्षांपासून लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत असल्यानं विविध समस्यांना विद्यार्थिनींना तोंड द्यावं लागतंय. पिण्याचं पाणी, आंघोळीसाठी पाणी नाही, जेवण निकृष्ट दर्जाचं, डीबीटी बंद करण्याची धमकी अधीक्षकाकडून देण्यात येते. वसतिगृहातील प्रवेश रद्द करण्यात येईल असं सांगितलं जातं. आजारपणात दुर्लक्ष, सोलर यंत्रणा बंद असल्यानं गरम पाणी मिळत नाही, मुलींना झोपण्यासाठी बेड पुरवले जात नाहीत, अशा तक्रारींसह विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. तहसीलदारांनी मुलींशी संवाद साधत मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. मात्र यावर मुलींचं समाधान झालं नाही. अखेर तहसीलदार राठोड यांनी प्रांताधिकारी पुलकित सिंह यांना घटनास्थळी घेऊन विद्यार्थिनींची भेट घेऊन समस्या समजावून सांगाव्यात अशी विनंती केल्यानं सिंह यांनी उमरेमाळ इथे येत विद्यार्थिनींशी संवाद साधलाय. याचवेळी एका मुलीला उन्हाचा त्रास झाल्यानं तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यावेळी प्रकल्प अधिकाऱ्यांना दुसरं वाहन उपलब्ध न झाल्यानं रखरखत्या उन्हात 1 ते 1.5 किलोमीटर पायपीट करावी लागली आहे. 4 दिवसात समस्या सोडवण्याचं मान्य केल्यानं मोर्चा माघारी फिरवण्यात सिंह यांना यश आलंय.
प्रज्ञा सकपाळ बोलते. मी आदिवासी मुलींची शासकीय वसतिगृह सुरगाणा येथे गृहपाल म्हणून मागील 7 वर्षापासून कार्यरत आहे आणि या ठिकाणी मुलींना सर्व सोयीसुविधा देण्याचे काम मी समुतपणे करत आहे. आणि सुरगाण्यात काम करताना सगळ्यात मोठा प्रश्न येतो तो विद्यार्थिनींना पाण्याचा प्रश्न आहे. तर हा पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी आमच्याकडे एकच विहीर आहे आणि 2 वसतिगृह आहेत, 125 आणि एक 75चं. तर या दोन्ही वसतिगृहांमध्ये एकाच विहिरीतून जलसाठा केला जातो. तर या जलसाठ्याचा पातळी जेव्हा कमी होते जानेवारीच्या पुढे, तर तेव्हा आम्हाला टँकरची आवश्यकता असते. तर ह्या गोष्टी मी 7 वर्षापासून फेस करत आहे आणि विद्यार्थिनींना पाण्याचा तुटवडा होऊ नये यासाठी मी नगरपंचायत सुरगाणा यांच्याकडे प्रयत्न करून फॉलोअप घेऊन एस्टिमेट मंजूर करून घेतले आहे.
Ravindra Aher, Star Maharashtra News, Nashik. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.